नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या संविधान प्रवासामध्ये. तर आपला संविधान प्रवासाचा भाग तीन जो मूलभूत हक्क व अधिकारांबाबत आहे तो चालू आहे. त्यामधील आपण उपभाग पाहत आहोत. तर काल आपण धर्मस्वातंत्र्याचा हक्क हा भाग पाहिला असून आज आपण सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क हा भाग पाहणार आहोत. यामध्ये चार कलमे येतात जे सुरू होतात एकोणतीस पासून. तर आर्टिकल नंबर एकोणतीस आपल्याला अल्पसंख्याक वर्गाच्या हितसंबंधाचे संरक्षण याबद्दल सांगणार आहे की त्यामध्ये भारतातील कोणत्याही नागरिकाला त्याच्या संस्कृती, हित, भाषा, लिपी, संस्कृती या गोष्टी जतन करण्याचा संपूर्णपणे अधिकार असेल. तर आर्टिकल नंबर तीस हे आपल्याला हे सांगतं की अल्पसंख्याक वर्गाचा शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा व प्रशासन करण्याचा अधिकार. तर यामध्ये कोणताही धर्म किंवा भाषा याच्या निकषानुसार कोणताही अल्पसंख्याक वर्ग कोणतीही शैक्षणिक संस्था स्थापन करून त्याचे प्रशासन करू शकतो. तर आर्टिकल नंबर एकतीस क हे आपल्याला संपदांचे संपादन इत्यादींकरता तरतूद करण्याची व्यावृत्ती याबद्दल सांगणार आहे. यानुसार कोणत्याही व्यक्तीचे हक्क व अधिकार आपण हिरावून घेऊ शकत नाही, तसेच ते शून्यवत असेही मानण्याचा आपल्याला अधिकार नाही असे यामध्ये सांगितले गेले आहे. कोणत्याही संपदेचे किंवा तिच्यातील कोणत्याही हक्काचे राज्याचे संपादन करणे अथवा कोणतेही हक्क नष्ट करणे याचा अधिकार नसेल. धन्यवाद. आज पुरता आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन भागामध्ये उद्या. जय हिंद, जय संविधान.